श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या 10 जुलैला आहे gurupornima आणि गुरुपौर्णिमेनिमित्त आपण काही ना काही सेवा या करतोच, कारण की या काळामध्ये दत्ततत्व हे हजार पटीने कार्यरत असतं आणि या काळामध्ये आपण जे काही उपाय करू किंवा जी काही सेवा करू तर त्याचे फळ हे आपल्याला निश्चितच 100% हे मिळतच असतं. अगदी मागच्या वर्षी देखील भरपूर महिला व पुरुषांना याचे अनुभव देखील आलेले आहे. अगदी स्वामी महाराजांचा प्रकट दिन असेल किंवा स्वामी महाराजांची पुण्यतिथी असेल तर त्या काळामध्ये देखील आपण या सेवा करत असतो आणि या काळामध्ये भरपूर महिला पुरुषांना अनुभव देखील येतात. आणि तुम्हाला जर असे थरारक अनुभव पाहिजे असतील तर तुम्ही देखील या गुरुपौर्णिमेनिमित्त काही सेवा या आवर्जून करायलाच पाहिजे. आता भरपूर महिला पुरुषांना अगदी गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असते, पण ते काही करणे शक्य होत नाही, कारण की गुरुचरित्र पारायणाचे खूप नियम असतात. तसेच घरामध्ये लहान बाळ असतं किंवा कामासाठी, ऑफिससाठी, इतर काही कामांसाठी बाहेर देखील जावं लागतं, त्यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही. मग अशा वेळेस अशा कोणत्या 5 मिनिटाच्या सेवा आहे की ज्या आपण घरी अगदी थोड्या वेळात देखील करू शकतो व त्याला जास्त नियमही नसणार, अशा कोणत्या सेवा आहे याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता तुम्ही कोणतीही सेवा करणार असाल पण ती सेवा फक्त तुम्ही सकारात्मकतेने करा, त्याचा रिझल्ट हा तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. आता कोणतीही सेवा सुरू करायची असेल तर सर्वात प्रथम एक नारळ घ्यायचा आहे, खडी साखर घ्यायची आहे. जवळपास असणाऱ्या स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये, केंद्रामध्ये जायचं आहे किंवा घरातच स्वामी महाराजांपुढे जरी तुम्ही असे नारळ आणि खडी साखर ठेवलं तरी पण चालेल. नारळ खडी साखर हातामध्ये घ्यायचं आहे, तुमचं नाव, तुमचं गोत्र सांगायचं आहे. तसेच मी 21 दिवसांची ही सेवा करणार आहे किंवा 11 दिवसांची ही सेवा करणार आहे, ही सेवा तुम्ही माझ्याकडून पूर्ण करून घ्या असे स्वामी महाराजांना सांगायचं आहे. त्यानंतर आपले डोळे बंद करायचे आहे, स्वामी महाराजांचा चेहरा डोळ्यासमोर आणायचा आहे आणि अगदी मनापासून श्रद्धेने, तळमळीने आपल्याला जी गोष्ट पाहिजे आहे तर त्याबद्दल आपण स्वामी महाराजांकडे व्यक्त करायचे आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती तुम्ही स्वामी महाराजांकडे मागायची आहे. आता ती गोष्ट तुमच्यासाठी चांगली असेल तर स्वामी महाराज नक्कीच देतील, पण ती गोष्ट जर तुमच्यासाठी पुढे जाऊन घातक ठरणार असेल तर ते स्वामी महाराज आपल्याला कधीही देणार नाही, कारण की स्वामी महाराज साक्षात आपली आईच आहे. आई जसं आपल्या लेकराला जे काही चांगलं आहे तर तेच देत असतं, तसं स्वामी माऊलींचं देखील आहे. त्यामुळे तुम्ही फक्त त्यांच्यावरती अतूट विश्वास ठेवा, विश्वास डगमगू देऊ नका. आणि आता काहींना एखादी गोष्ट मिळण्यासाठी उशीर होतो, कारण की तुम्ही जे काही मागताय त्यापेक्षाही स्वामी महाराजांना तुम्हाला जर जास्त काही द्यायचं असेल तर त्यामुळे त्या गोष्टीसाठी उशीर होतो. त्यामुळे न डगमगता आपण मनामध्ये सकारात्मकता ठेवून या सेवा या करायच्या आहे. आता नारळ आणि खडीसाखर आपण स्वामी महाराजांच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे किंवा अगदी जरी घरीच तुम्ही स्वामी महाराजांच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर ठेवलं तरी पण चालेल. नंतर जेव्हा पण तुम्ही केंद्रात जाल किंवा मंदिरात जाल किंवा अगदी दत्त महाराजांच्या मंदिरात जाल, तिथे जरी तुम्ही नारळ आणि खडीसाखर ठेवलं तरी पण चालेल.
आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे अशी 5 मिनिटाची आपण कोणती सेवा करू शकतो? आता सेवेसाठी ज्यांच्याकडे वेळच नाही तर अशा वेळेस तुम्ही अगदी नामस्मरणाची सेवा देखील करू शकता. आणि ज्यांच्याकडे वेळ आहे तर त्यांनी देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, 3 अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे आणि आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. अगदी 20 जूनपासून तुम्ही 10 जुलैपर्यंत या सेवा करू शकता. आणि ज्यांच्याकडे वेळ नाही तर त्यांनी जेव्हा वेळ मिळेल तेव्हा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे. अगदी आपण जेव्हा स्वयंपाक करत असतो तेव्हा जरी तुम्ही मंत्र जप केला तरी पण चालेल, कारण की आपण जे काही जेवण बनवत असतो तर त्याचा प्रसाद होतो असे म्हणतात. अगदी आपण घरामध्ये झाडलोट करत असो किंवा भांडे धुत असो तेव्हा जरी तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तर आपल्यामध्ये असणारी, आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. त्यामुळे अगदी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप नक्कीच करू शकता. श्री स्वामी समर्थ फक्त एवढाच मंत्र रोज घरातील सर्वांनी जपल्यास जसा जसा जप वाढत जातो तसतशी परिस्थिती सुधारत जाते व 6 लाख झाल्यावर या जपाची प्रचिती येऊ लागते. या जपाने पैशांचे मार्ग तर मिळतातच, परंतु मुख्य म्हणजे संततीविषयीची चिंता मिटते व मुलांमध्ये सुधारणा दिसू लागते. इतकेच नव्हे तर पुढील घडणाऱ्या घटनांची आगाऊ सूचना देखील मिळत राहते. सज्जनांचा सहवास घडतो, धार्मिक ग्रंथाचे वाचन घडत राहते, चेहऱ्यावर एक दैवी तेज दिसून येते. असा हा सहज सुलभ जप आपण सर्वांनी करावा अशी माझी प्रत्येकास नम्र विनंती आहे. आता भरपूर जणांना प्रश्न देखील पडतो की असं कधी पण नामस्मरण केल्यावर आपल्याला त्याचा फायदा होईल का? तर श्री स्वामी समर्थ या नावाचे मंत्राचे स्मरण कसेही केले तरी ते आपले काम करतेच. शेतात बी पेरतात तेव्हा त्याचे तोंड वरच्या बाजूला आहे की नाही हे बघितले जात नाही. बी शेतात पडते तेव्हा ज्या तोंडातून मोड यायचा असतो ते तोंड कोणत्या तरी एका बाजूला खाली किंवा वरही असू शकेल, पण जेव्हा मोड बाहेर पडतो तेव्हा त्याची दिशा मुळात कोणत्या बाजूला असली तरी तो वळण घेऊन जमिनीतून वरच येतो. तसेच नामस्मरण कसेही केले तरी नाम घेणाऱ्याची ते योग्य दिशेने प्रगती करून त्याला योग्य मार्गावर आणून सोडेल. म्हणून श्री स्वामी समर्थ या नाममंत्राचे सतत स्मरण करावे. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही या नाममंत्राचे स्मरण हे करू शकता. आता यानंतर आपण दुसरी कोणती सेवा करू शकतो? तर आता भरपूर महिला किंवा पुरुषांना गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असते, पण ते काही शक्य होत नाही. मग आता अशा वेळेस तुम्ही अगदी एकश्लोकी गुरुचरित्र पारायण पठण केलं तरी पण चालेल. अगदी तुम्ही हा श्लोक आहे तर तो रोज 108 वेळा म्हणू शकता किंवा 11 वेळा जरी हा श्लोक म्हटला तरी पण चालेल. फक्त देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, तसेच एक तांब्या भरून पाणी तिथे ठेवायचं आहे. त्या पाण्यावरती आपण हात ठेवायचा आहे किंवा एखादं झाकण ठेवायचं आहे आणि हा मंत्र जप म्हणजेच हा श्लोक आपण पठण करायचा आहे. श्लोक पठण करून झाल्यानंतर आपण घरातील सर्व व्यक्तींनी हे पाणी ग्रहण करायचं आहे. लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाला हे पाणी ग्रहण करायला द्यायचं आहे. आणि यानंतर आपण हे पाणी थोडंसं घरामध्ये देखील शिंपडावं की ज्यामुळे आपल्या घरातील जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल.
मग बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये हे पाणी तुम्ही थोडं थोडं शिंपडू शकता. असेच आपण 21 दिवस सेवा करायची आहे. अगदी 20 जूनपासून ते 11 जुलैपर्यंत आपण ही सेवा करावी. आता अगदी मध्ये मासिक धर्म आला तर अशा वेळेस ते दिवस सोडून द्यायचे आहे आणि त्यानंतर परत पुढे सेवा ही कंटिन्यू करायची आहे. स्क्रीनवरती जो फोटो दिसत आहे तर ते तुम्ही एक श्लोकी गुरुचरित्र पठण किंवा श्रवण करू शकता. दत्ताचा अवतार झाला कलियुगी श्रीपाठ पीठापुरी, त्यामागे दुसऱ्या नरसिंह सरस्वती, करंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला बिलुवाडीचे संगमा, तेथुनी मठ गणगापुरी वसेवारी दिनांचे श्रमा. तर हा श्लोक आपण रोज पठण करायचा आहे किंवा अगदी जर मोबाईलवरती तुम्हाला मिळाला तर तुम्ही 108 वेळा श्रवण केला तरी पण चालेल. यामुळे आपल्याला 52 अध्यायी मोठे गुरुचरित्र वाचन केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. आता या सेवा कोण करू शकतं? घरातील कोणत्याही व्यक्तीने या सेवा केल्या तरी पण चालेल. ताई, दादा, आजी, आजोबा, तुमची मुलं देखील ही सेवा करू शकता. आणि जर गुरुचरित्र पारायण करणे शक्य असेल तर आवर्जून तुम्ही या काळामध्ये गुरुचरित्र पारायण करावं, स्वामीचरित्र सारामृतचं देखील पारायण करावं, तसेच तारक मंत्राची देखील सेवा करावी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.